नववर्ष स्वागतासाठी ठिकठिकाणी तरुणांमध्ये उत्साह असतो. नववर्ष स्वागतासाठी विविध पार्ट्या, कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. त्या अनुषंगाने सोलापूर शहरातील प्रमुख चौकाचौकांमध्ये पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला असून अनेक ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली होती. मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्यांवर तसेच हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांवर कारवाई व्हावी यासाठी येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची आणि नागरिकांची कसून तपासणी करण्यात आली. नववर्षाच्या आनंदाला गालबोट लागू नये तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलिसांनी खबरदारीचे उपाय राबवले. पोलिसांच्या या सतर्कतेमुळे शहरात शांततेत आणि सुरक्षित वातावरणात नववर्षाचे स्वागत झाले, अशी प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त होत आहे.
मी प्रताप पोमन, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग. आज एकतीस डिसेंबरच्या अनुषंगानं अं, नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. दारू पिऊन कुणी गाडी चालवू नये, एखादा अपघात होऊ नये, त्या अनुषंगानं ही नाकाबंदी आहे. सर्वांनी नियमांचं पालन करावं आणि सर्वांना, सर्व नागरिकांना पोलीस अं, सोलापूर पोलीस आयुक्तालयातर्फे सर्वांना शुभेच्छा.
इथे या.